नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
चालणार नाही. म्हणून आता ज्यावेळेस तारखा डिक्लेअर होत्या त्याच्या अगोदर 4 ते 8 दिवस एक बैठक घेऊ राज्यातली आणि त्या बैठकीत ठरवू समाजाला विचारून लढायचेत का पाडायचेत, कारण त्या बैठकीला खूप लोक असणार आहेत. 20-22 लाख मराठा समाज एकत्र येणार आहे त्या दिवशी.
कधी बैठक आहे?
नाही, यांच्या निवडणुका तारखा झाल्या सांगतच नाहीत आम्ही.
पण तुम्ही आता एक म्हणलात की डिसेंबरमध्ये निवडणूक होणार आहेत, पुढे गेल्यात. तुमच्याकडे काही अशी अधिकृत माहिती आहे का एक? आणि दुसरं, तुम्ही मराठा समाजाचे उमेदवार उभे करणार, पण काही जागा, जवळपास 36 जागा SC ST साठी राखीव आहेत, तर त्या जागेवर तुम्ही त्या समाजाचा उमेदवार देणार का तुमच्या वतीनं?
डिसेंबरमध्ये निवडणुका मीच आपल्याच प्रसार माध्यमाने दाखवलं. यांच्यापेक्षा जास्त भरोसा होता कोणावर? यांचं काय खरं हे सरकार कोणाचं? यांचं यांना कुठला तरी अधिकारी बोललाय प्रेसच्या माध्यमातून की गणेशोत्सव आहे, पितरपाठ आहे, कुठं दिवाळी आहे, मग पुढंच न्यावं लागते. त्यांनी ते पुढे नेल्या. मग मीडिया तर चालू होतं की ते डिसेंबरमध्ये जाणार आहेत आणि त्यांचे काही नेत्याचे वक्तव्य आहेतच ना, पुढे जाणार आहेत म्हणून, आणि ते नेऊ शकतात. इथं मराठी एक झालेत, मराठीशिवाय निवडून येणं सोपं नाही. ते पुढे नेणार आहे. जसं पंचायत समित्या, नगरपालिका पालिका पुढे नेलं तर 15-20 वर्ष असं त्यांना ढकलीत नेणे पुढं. मराठी काय फुटत नाहीत त्यांना, त्यांना ढकलीत ढकलीतच नेणं आहे देवेंद्र फडणवीसांना. त्यामुळे आमचं आम्ही ठरवलेलं नाही. बघू डिसेंबर म्हणता येतं.
राखीव जागा.
राखीव जागेवरती आता तो बैठकीत निर्णय घेऊ आम्ही काय ते. पण आमच्या विचाराचा जो कोण असेल त्याला निवडून आणायचे हे ठरले, हे पक्क ठरले. काय ज्या 48-50 एवढ्या काय जागा आहेत त्या सगळ्याचे सगळ्या मराठा समाज ताकदीनं निवडून आणणार, ताकदीनं. कारण प्रत्येक मतदारसंघात 90,000पेक्षा जास्त मतदान मराठ्यांचं आहे. ते राखीव मतदारसंघ आम्ही सगळे काढणार आहे, सगळेचे सगळे, एकही जाऊ देणार नाहीत.
पण अनेक नेते तुमच्याकडे राजकीय फायद्यासाठी जवळ येतील, म्हणजे जसं सुरू झालं, लोक येत आहेत तुमच्याकडे राजकीय फायद्यासाठी, तुमच्याकडून आले, नंतर त्यांना फायदा झाला तर मग काय समाजाचा फायदा झाला?
फायदा व्हायला दिलंच नाही आणखीन फायदा कुठून होईल? आमचा चहा पिऊन जातो फुकट आंतरवलीत येऊन तो फायदा काय? त्याचा काहीच फायदा झाला नाही. ते येतोय आता, येऊ नको म्हणू शकत नाही मी त्याला आंतरवलीत आल्याच्या नंतर. आणि तो आला तरी काय आमच्या तोट्याचा नाही. त्यांना त्यांचे घराने पुढे येऊ द्यायचे नाही. त्यांचे 3-3 द्यायचा उमेदवार एक त्यांना, इकडे 3 पक्षी आणि इकडे 3 पक्षी द्यायचं एक, राहिलेले 2 येतात आणि माझ्यापाशी कणत येतो. आता आम्ही काय करावं म्हणलं, मी काय सांगू, तुम्ही काय करावं? मग ते सांगते तिथून पुढे जाऊ दे म्हणे, ते घरानं चांगलं नाही, त्यापेक्षा तुम्ही कोणी दिला तर आम्ही त्यालाच निवडून आणतो. या आंध्रातून असलीच फाईट होणार आहे आता. जसं लोकसभेला झालं, मराठ्यांचे नेते आणि काही नेते अंधारातून फुल चालले, तसंच होणार.
मुद्दा काही फडणवीसांच्या जवळची मंडळी आपल्या संपर्कात आहेत अशी माहिती आहे.
लय मोठे तर तुमची माहिती का? मी सांगतो कसा कसं तुम्हाला, लय मोठे आहेत. फक्त मी आकडा सांगा नाही, कारण ते लय मोठे आहेत आणि तुम्ही गेल्यावर येते ते मीडियावाले गेले की लय चाबरे येते. ते आधी बघत आहेत मीडिया आहे का नाही का, आणि मीडिया गेला की चिटकलेच मला, रातभर झोपून देत नाही ते मला.
लय येते ते. त्याला लय कटाळा आलाय हो त्यांना.
त्यांचं काय करणार?
कारण ते सांगतेत, मी मागे एकदा सांगितलं होतं, जाऊ दे, आज बी सांगतो. ते म्हणतात लयच खुनशी येते ते, एकाला पुढं आणताय म्हणे, एकाला संपित आहे. मला गेल्या वेळेस आणलं म्हणे, यंदा मागं टाकलं, दुसराच आणला पुढं आला, असं करताय म्हणे ते, आमच्या आमच्यातच जुटून देत आहे म्हणे.
फडणवीसांची तक्रार तुमच्याकडे का?
अरे लय तक्रारी बेकार आहेत. मग मी आमचं जर ठरलं निवडणुकीचं कपाकप सांगणार आहे मी. हा,
अनेक गौप्यस्फोट आहेत तुमच्याकडे.
तेच त्यांनी सांगितलंय म्हणून त्यांचेच लोक सांगतात ना, हे काय करतो काय नाही, ओबीसीला बी कसं हाताखाली धरतो, ओबीसीच्या नेत्यांबद्दल काय बोलतो, ओबीसीच्या नेत्याला आशा काय लावतो आणि मग समाजाचं आंदोलन कसं भरकटतो. म्हणजे समजा उदाहरणार्थ मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा विषय, धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय, बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्गाचा विषय, अशा ज्या कैकाडी समाजाचा एक, राजपूत समाजाचा आहे, आता वडर समाजाचा सुद्धा आरक्षणाचा त्यांचाही प्रश्न आहे. ते ऑटोमॅटिक ते जे बसतोय ना त्याला नादी लावतो आणि ते म्हणे आमचा समाज संपून टाकते. लिंगायत समाजाचे मोठमोठाले नेते येऊन तेच सांगतात की ही परिस्थिती त्यांच्या हाताने केली त्यांनी. मराठ्यांबद्दलही त्यांना तसंच करायचं होतं. जसं एका क्रांती मोर्चे 3 क्रांती मोर्चे केले त्यांनी, असं त्यांना हे आंदोलन करायचं होतं. पण आपण लय नमुनेबाजी हो, आपण फुटत नसतो, त्याच्या पैशाची गरज नाही मला, त्याच्या पदाचीही गरज नाही. तूच घेऊन येऊन टकोऱ्यावर तिकडे पद घेऊन येईन, नाही तिकडे दिवे घेऊन येईन. इथं समाज काय म्हणतोय, समाजाचा आक्रोश काय, हे माझ्या समोरचं ध्येय आणि ते मी कडीला नेतो. आणि म्हणून ते येऊन सांगतात तुमच्यासारखं पाहिजे राव, हे काहीतरी वेगळा डाव टाकतात, नाही तर मग टाकेन म्हणतो देव. ते एक लय सांगत बघा, जास्त मला तेल आहे घराने जेलला टाकेन म्हणतोय म्हणे. उलशी एखादी बिल्डिंग बांधली तरी म्हणते जेलला टाकेन, म्हणजे इतकं दहशत आहे. मग ते लोक पळून जाते त्याच्याकडं. ते एका पंढरपूरचं तसंच नेलं धवसून त्यांनी, ते चांगलं चाललं होतं, त्याचा कारखाना का काय घातला होता त्यांनी. त्याला म्हणले तो मग ती पिढाच लावली, बिडी का पिढी काहीतरी आहे ते पिढाच लावली म्हणे. ते म्हणलं दुसऱ्या दिवशी सकाळीच मी गेलो बाबा भाजपात, तापत नको म्हणे डोक्याला. असे लई येत, शेकडे नेत, रातची येणारे ते इतकं घरानं करतात, रात असती गर्दी नसती, असं डोकं पिकी मला झोपून देत नाही, झोपलं तरी फोटो काढते झोपल्या झोपलेच ते, आणि तेच टाकी त्यांच्या पेजला. पण सांगितलेलं ते सोपं नाही हा दादा, आता मी नाही उघड करत ते, त्यांचं सांगितलेलं ऐकलं ना तर असं वाटतं की खरंच असा नेता होऊ नये. नेता असावा, पक्ष मोठा करणारा असावा, त्यांनी विकास काही करावा, काही वेळेस काही प्रश्न वरचीवर मारून नेले बी पाहिजे, नसलं होत तर. पण खुनशीपणा माणसांच्या बद्दल तुम्ही जमून नाही निवडून येऊ शकत हो. तुम्ही बळच आता तुम्ही पत्रकार बांधव बळच आणल्यावर काय उपयोग आहे? किंवा एखादे बळच तुम्ही 100 नेते जमिले, 7-8 तर माझे मुख्यमंत्री त्यांचं आत्ता माजी फिजी असे धरून हे सगळे सगळे गळालेले प्राणी त्यांनी गोळा केले सगळे. आणि हे लोक मग ते नुसते चेहरे दिसते टप्पूचे टप्पू आहे, एक माजी उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री, त्याने नाही हो निवडणुका जिंकता येणार तुम्हाला. त्याने नाही, प्रेमानं मायानं तुमच्याकडे ते आले पाहिजे, मायानं आले पाहिजे. मग मात्र एक शिक्का मतदान चालतं. जसं की मला वाटतं त्यांना 106 आमदार निवडून दिले होते जनतेनं.
तसं तुम्ही लोकांच्या पोटात घुसा, लोकांचे तुम्ही कामं करा. तुम्ही कामं नाही करत. आता प्रचंड पाऊस झालाय मराठवाड्यात, हाल आहेत लोकांचे, हाल प्रचंड हाल आहेत. तुम्ही त्यांचे ताबडतोब पंचनामे करणार नाही. ई पीक पाणी काहीतरी बघा ते लफडं ते करणार, त्याला ते नेट नसतं काही नसतं, झालं वाटलं शेतकऱ्यांचं. 2-3 वर्षाचे तसेच पडलेत. आणखी तुम्ही तात्काळ नुकसान भरपाई नाही देणार. एक जणाच्या शेळ्या अशा मेलेल्या दाखवल्या, तशा लाईनीत टाकल्या. हे बघा, ही परिस्थिती सोपी नाही.